नमस्कार मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांच्या बालेकिल्ल्यातच मोठा धक्का बसला आहे. शिवसेना महिला आघाडी प्रमुख आणि माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीचा विचार करून या पदावर काम करण्यास असमर्थ असल्याने त्यांनी आपल्या राजीनाम्यात म्हटलं आहे. एकनाथ शिंदेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असल्याने ते आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी प्रभाग क्रमांक 3 मनोरमा नगर येथील शाखा प्रमुख विक्रांत वायचळ यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली होती. विक्रांत वायचळ हे मीनाक्षी शिंदे यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते आहेत. शिवसेनेतून वायचळ यांची हकालपट्टी केल्यानंतर मीनाक्षी शिंदे नाराज होत्या आणि यातूनच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे. आता त्या शिवसेना पक्षातून बाहेर पडून अन्य पक्षात प्रवेश करणार का, त्या कोणत्या पक्षात प्रवेश करणार आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं सध्या तरी गुलदस्त्यात आहे. त्यामुळे आता नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानले जात आहे, मात्र त्यांच्या राजीनाम्यानंतर एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसलेला आहे. आता त्या कोणत्या पक्षात पक्षप्रवेश करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.